नक्कीच आज या ठिकाणी एक दुःख नक्की वाटतंय की स्वराज्याच्या कुळमुख्या महाराणी येसुबाई त्यांचं जन्मस्थळ आहे जन्मगाव आहे मौजी शृंगारपूर आणि त्यांच्या गावात त्यांचं या ठिकाणी स्फूर्तीस्थळ व्हावं ही इच्छा संपूर्ण शृंगारपूरवासीय तथा आजूबाजूचे जे गाव आहेत त्यांचं आहे तसेच या गावचे मुळचे तथा सध्या साताऱ्या असणारे साताऱ्याचे माजी उपनगराध्यक्ष राजे शेर्के आणि त्यांचे संपूर्ण परिवार यांची प्रबळ इच्छा आहे की या महाराणी येशुबाईंच्या या ठिकाणी माहेरगावी त्यांचं स्फूर्तीस्थ झालं पाहिजे आणि याचा पाठपुरावा जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष ते साताऱ्यातून आपल्या मूळ गावी शृंगारपूर आणि तसेच राज्य सरकार तसेच प्रशासन त्यांच्या रत्नागिरी असू देत जे जे डिपार्टमेंटले आहे त्या संपूर्ण डिपार्टमेंट प्रत्यक्ष जाऊन त्यांची पूर्ण कागदपत्री कारवाई करण्याचं काम आज या ठिकाणी ते करत आहेत आणि या संपूर्ण कामाला या संपूर्ण कारवाईला दिरंगाई होत आहे म्हणून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी रत्नागिरी या ठिकाणी या महाराणी यशूबाई यांच्या स्फूर्तीस्थळासाठी सन्माननीय स्वराज राजे साहेब तसेच सरपंच मी विनोद भिकाजी पवार आम्ही या ठिकाणी उपोठास सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाचा आज पहिला दिवस आहे चांगला उत्फूर्त प्रतिसाद काही काळातच या ठिकाणी संपूर्ण रत्नागिरी शहरामध्ये आज या ठिकाणी या चांगल्या कार्यासाठी बसलेली उपोषणाची बातमी या ठिकाणी पसरलेली आहे आणि संपूर्ण नागरिकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे आता आनंद वाटतोय सद्य परिस्थिती पाहता सगळं राज्यकारभार जो आहे त्याच्यात बऱ्याचशा उलटा पालन चालू आहे कोणाचंही इतिहासाकडे लक्ष नाही इतिहासावर भलीभली मोठी स्टेटमेंट केली जातात ते बरोबर वाटत नाही जे स्टेटमेंट करतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं हो। की आपण हे बोलतोय हे बरोबर आहे का आपण थोर व्यक्तींची नावं घेऊन काहीही बोलतो ज्यांनी स्वराज्य घडवलं ज्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलं अशा लोकांच्या नावाचा सुद्धा वापर केला जातो छत्रपती शिवाजी महाराजांनी आठरा पकड जातीचे सगळे घेऊन राज्यकारभार केला त्या राज्यकारभार करताना त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी वागावं तसेच छत्रपती संभाजी महाराज महाराणी येसुबाई यांचं स्फूर्तीस्थळ मोजे श्रंगारपूर म्हणजे त्यांचं माहेर येथे वाहून यासाठी मी गेली दोन तीन वर्ष शासनाचा पाठपुरावा घेतो शासनानं सर्व प्रकारच्या परवानग्या दिलेल्या आहेत परंतु शासनाची जी उदासीनता आहे ती उदासीनता फार मोठ्या प्रमाणात दिसत आहे शासनाला एकच सांगणं आहे की सदरची जी जागा आहे ती ग्रामपंचायत शंगारपूरने दिलेली आहे सदरच्या जागेवर महाराणी येसूबाई छत्रपती संभाजी महाराजांना साजेस स्फूर्तीस्थळ करावं त्यांनी कुठल्याही फंडातून त्याच्यावर पैसे टाकावे कितीही टाकावे पण तिथं स्फूर्तीस्थळ होणं ही काळाची गरज आहे येसूबाईंची स्फूर्ती जनतेसमोर आली नाही त्यांचा जो सगळा इतिहास आहे तो आदर्श आहे तो जर पिढीला कळाला नाही तर त्याचा काय फार उपयोग होणार नाही जनतेला कळावं वो, युवक युवतींना कळावं ह्या हेतू तु, हेतूने स्फूर्तीस्थळ व्हावे एवढी एकच भावना ठेवतो आणि त्यासाठी मी आज रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर शृंगारपूरचे सरपंच आणि आम्ही उपोषणाला बसलो हो। आहोत जोपर्यंत शासन याच्यावर ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही कुपोषण सोडत नाही शासनाने स्मृतीस्थळ करून द्यावं एवढी एकच भावना बाळगतो